Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागामार्फत गव्हर्मेंट कॉलनी येथे उभारण्यात आलेल्या पंधरा लाख लिटर क्षमतेच्या उंच जलकुंभाचे लोकार्पण आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत सुसंस्कृत सोहळ्यात पार पडले. पंधराव्या वित्त आयोगाच्या अनुदानातून तब्बल एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार आठशे रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या प्रकल्पामुळे मागील चार वर्षांपासून प्रलंबित असलेली पाणी पुरवठ्याची समस्या मार्गी लागली आहे. लोकार्पण सोहळा माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्थानिक मान्यवर, माजी नगरसेवक तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नव्या जलकुंभामुळे government colony, Vijay colony, Gajraj colony, Hasani Ashram परिसर, कुंभारमळा या भागांना उच्च दाबाने नियमित आणि स्थिर पाणी पुरवठा सुरू होणार आहे. यापूर्वी काही वस्त्यांसाठी एम I D सीतून पाणी विकत घ्यावे लागत होते. नव्या टाकीमुळे हा अतिरिक्त खर्च पूर्णपणे बंद होऊन महानगरपालिकेला आर्थिक बचत होणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाकडून देण्यात आली. जलकुंभाला तीनशे मिमी D I K nine class मुख्य जोडणी आणि सुमारे पाचशे मीटर लांबीची उच्च दर्जाची वितरण लाईन देण्यात आली असून संपूर्ण काम अभियांत्रिकी मानकांनुसार करण्यात आल्याचे सांगण्यात आले. विस्तारित भागातील पाणीपुरवठा समस्येला हे एक चिरंतन समाधान आहे. रस्ते, ड्रेनेज, पथदिवे आणि पिण्याचे पाणी यासाठी आवश्यक निधी मिळवण्यासाठी आम्ही पुढेही सातत्याने प्रयत्न करू, असे प्रतिपादन माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या भाषणात केले. महापालिका आयुक्त सत्यम गांधी म्हणाले, गेल्या चार वर्षांपासून हा प्रकल्प प्रलंबित होता. नागरिकांची तातडीची गरज लक्षात घेऊन तो मार्गी लावला आहे. याच धर्तीवर श्यामनगर पाणीपुरवठा योजना देखील लवकरच सोडवली जाईल. पुढील तीन ते चार महिन्यात अंडरग्राऊंड ड्रेनेज प्रकल्प पूर्ण करण्याचे लक्ष्य असून परिसरातील रस्ते, गटारी, पाणीपुरवठा व इतर सुविधा टप्प्याटप्प्याने सुधारण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमास मनपा प्रशासनाकडून अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, कार्यकारी अभियंते चिदानंद कुरणे, विनायक जाधव, सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी तसेच अन्य अधिकारी व पाणीपुरवठा विभागाचे तांत्रिक कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी केले. अपडेट राहण्यासाठी पाहत रहा Janhit T V News.
Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.